आहे.
काय यार प्रथमेश, बघतोयस एवढं मला आधीच वर्कलोड आहे आणि फिरायला म्हणजे काय, आयुष्य पडलंय फिरायला अजून. मला काम करू दे प्लीज.
अगं ठीक आहे.
तिने कसं फोन केला? हॅलो, येस बोल. काय बोलते? Thank God यार तू प्लॅन केलास. आधीच खूप जास्त स्ट्रेस आउट आहे मी, घरात पण काम करा, बाहेरचं पण काम करा, खूप खूप जास्त डोकं दुखतंय. एक काम करूया, आपण बाहेर जाऊया, मस्त मजा करूया. येस, मी रेडी होते, लगेच आले मी, लगेच.
मी पण तुम्हाला सारखी हेच बोलायची की आयुष्य पडले, आयुष्य पडले, आपण नंतर जाऊ. पण तुम्ही आयुष्यातून कधी गेलात हे कळलंच नाही. आता मी काय करू माझ्या आयुष्याचं?